नमस्कार, मी Tanaji Kadam कुंभारी, सत्य न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत.
श्री शिवचिदंबर महास्वामी यांच्या व गुरुवर्य उमाकांत भाऊ यांच्या कृपा आशीर्वादाने चिदंबरदास गुरु गोविंद महाराज यांच्या प्रेरणा व मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यावर्षीही श्री क्षेत्र कवठे महांकाळ येथे शिवचिदंबर महास्वामी मंदिराचा तृतीय वर्धापन दिन सोहळा दिनांक 2 ते 4 रोजी साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने महामृत्युंजय यज्ञाचे आयोजन दिनांक 27 ते 29 एप्रिल 2025 या कालावधीत आयोजित केले आहे. 2 ते 5 मे रोजी पहाटे 4 ते 6 काकड आरती, भजन, सायंकाळी 6 ते 7 नवनाथ वारकरी शिक्षण संस्था अहिल्यानगर यांचे हरिपाठ व रात्री 7 ते 9 हरिभजन, महाप्रसाद असे दैनंदिन कार्यक्रमाची रूपरेषा असून शुक्रवार दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 8 ते 10 हबप भागवताचार्य रमेश नंदजी महाराज जाधव यांचे कीर्तन, दिनांक 3 मे रोजी सायंकाळी 9 ते 11 या वेळेत समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांचे कीर्तन, तर रविवार दिनांक 4 मे रोजी सकाळी 9 ते 12 या वेळेत सुप्रसिद्ध कीर्तनकार हबप भागवताचार्य प्रेमानंद महाराज शास्त्री अण्णा यांचे कीर्तन आयोजित केले आहे. शनिवार दिनांक 3 मे रोजी दुपारी 3 ते 6 या वेळेत श्री चिदंबर महास्वामींची मूर्ती व पादुका यांची भव्य मिरवणूक, टाळ, मृदुंग, शिवचिदंबर नाम जप गजरात रथ, हत्ती, घोडे, उंट, ढोल, ताशा, sound system, laser show, lighting असे भव्य दिव्य स्वरूपात आयोजित केले आहे. तर या भव्य दिव्य सोहळ्यास कवठे महांकाळ पंचक्रोशीतील भाविक भक्तांबरोबरच सर्व महाराष्ट्रातील चिदंबर भक्तांनी सहभाग घेऊन श्री चिदंबर महास्वामींच्या कृपा आशीर्वादाचा लाभ घ्यावा असे नम्र आवाहन श्री चिदंबर सेवा समिती कवठे महांकाळ यांच्या वतीने श्री चिदंबरदास गुरु गोविंद महाराज यांनी केले आहे.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. नमस्कार.